पर्यावरण मंत्री आणि शिवसेनेचे नेते यांनी स्फोटक वक्तव्य केले. शिवसैनिक लवकर पेटत नाही आणि पेटला तर लवकर विझत नाही, तसंच एकदा पेटला की कुणाला गाडल्याशिवाय राहत नाही आणि याचा अनुभव शहासाहेबांना भविष्यात येईल, असं वक्तव्य Ramdas Kadam यांनी Beed मध्ये केलेलं आहे. उद्धव ठाकरे यांचा Beed दौरा आहे, मराठवाड्याचा दौरा आहे आणि त्यापूर्वी Ramdas Kadam यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. तर Ramdas Kadam नेमके काय म्हटलेले आहेत पाहूया आपण एकदा.
एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापुरात आज आहेत, तर दुसरीकडे शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत आणि या दौऱ्याची सुरुवात Beed मधून होते. आपल्यासोबत शिवसेनेचे मंत्री आणि नेते Ramdas Kadam आहेत, आपण जाणून घेऊया. भाई, काय सांगाल, या दौऱ्याचं वैशिष्ट्य काय आहे?
शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी यांनी, Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाचा जो वसा आम्हाला दिला आहे तो वारसा घेऊन आज पुन्हा एकदा उद्धवजी Beed मध्ये दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे हे आपल्या कृतीमधून दाखवण्यासाठी येत आहेत. जवळजवळ पशुखाद्यासाठी शंभर गाड्या असते संबंध मराठवाड्यामध्ये देणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये पशुखाद्य ते पाठवत आहेत. आणि एक चित्र आम्ही पाहिलं की शेतकरी आपली जनावरं त्यांना खाद्य देता येत नाही, पाणी देता येत नाही म्हणून मोकळी जाऊन सोडतायत. हे पाप निश्चितपणे होते असं आम्ही समजतो. तर ते शासनाकडून पाप होते असं मी समजतो. आणि त्याच्यावरती कुठेतरी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी, त्या जनावरांना वाचवण्यासाठी आज पशुखाद्य घेऊन उद्धव साहेब येत आहेत, पाण्याच्या टाक्या घेऊन येत आहेत. ज्या ज्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, जिथं पाण्याची व्यवस्था नाही, टाक्या नाही आहेत, तिथं टाक्या देऊन त्याच्यामध्ये पाणी आणून सोडून तिथल्या लोकांची तहान भागवण्याचं काम आज उद्धवजींच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून निश्चितपणे दुष्काळग्रस्तांच्या पाठीशी याच्या आधी जशा या पद्धतीनं उभे होते तशाच पद्धतीनं यावेळेला देखील Shivsena खंबीरपणे दुष्काळांच्या पाठीमागे, दुष्काळग्रस्तांच्या पाठीशी उभी आहे, हा संदेश आपल्याला दिलेला पाहायला मिळाला.
कुठेतरी भाजप शिवसेनेला डिवचण्याचा प्रयत्न करतंय किंवा सन्मान न देण्याचा प्रयत्न करतंय असं वाटतंय का? एकंदर Amit Shah जे लातूरात बोलले त्याबद्दल काय सांगाल?
<laughs> महाराष्ट्रानं अनेक लाटा पाहिलेल्या आहेत. शिवसेनेची पाळंमुळं खोलवर रुजलेली आहेत त्यांना कल्पना नाही. अनेक आदिलशाह, अनेक बादशाह हे महाराष्ट्रामध्ये चालून आलेले होते, त्यांचं काय झालं हे संबंध देशांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून महा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये येऊन शिवसेनेला पटक देण्याची भाषा कोणी करू नये. शिवसैनिक लवकर पेटत नाही आणि पेटत पेटला तर विझवत नाही आणि पेटला तर समोरच्याला गाडल्याशिवाय तो स्वस्थ बसत नाही, याचा अनुभव भविष्यामध्ये शहासाहेबांना येईल.
भाई, आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर एकीकडं काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती होताना दिसते, महाआघाडी होताना दिसते, दुसरीकडे Shivsena आणि भाजपमधला वाढलेला तणाव.
मला वाटतं आघाडीचा, महाआघाडीचा जो काही विषय आहे तो Shivsena पक्षप्रमुखांचा आहे, ते आपल्या भाषणामध्ये आपली भूमिका स्पष्ट करतील.
पण भाजप आणि शिवसेनेतला जो तणाव वाढतोय आणि युती जी आहे, दोन पक्षांचे अशा पद्धतीने जे वाद होत आहेत.
त्याबाबतमध्ये मी बोलणं ठीक नाही असं मला वाटतं. ते पक्षप्रमुखांचाच विषय असल्यामुळं किती तुम्ही वेगळे प्रश्न विचारले तर त्याचं उत्तर उद्धवजी असंच आहे. धन्यवाद.
आपण पाहिलं की भाईंनी अगदी स्पष्ट सांगितलेलं आहे की युतीमध्ये कितीही तणाव झाला आणि काहीही झालं तरी देखील शेवटी निर्णय हे पक्षांचे नेतेच घेणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह लक्ष्मीकांत रुईकर, झी मीडिया, Beed.